आपण पाहत आहात Arvachin Maharashtra news.
डॉक्टर नरेंद्र दाभोळकर विवेक व्याख्यानमाला संपन्न. Advocate for social justice Nashik यांच्या वतीनं डॉक्टर नरेंद्र दाभोळकर विवेक व्याख्यानमालेच्या अंतर्गत विविध सामाजिक विषयांवर दर महिन्याच्या वीस तारखेला व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात येते. नुकत्याच नाशिकच्या औरंगाबादकर सभागृह, परशुराम साईखेडकर नाट्यगृह, शालिमार येथे एकशे अडतीसाव्या व्याख्यानमालेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे बंधुत्व विषयीचे विचार या विषयावर व्याख्याते सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती हेमंत गोखले यांचे व्याख्यान झाले. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बँकेचे चेअरमन ॲडव्होकेट राजेंद्रचंद्र मोरे हे होते. विवेकाचा जागर दर महिन्याच्या वीस तारखेला डॉक्टर नरेंद्र दाभोळकर विवेक व्याख्यानमालेसाठी ॲडव्होकेट अरुणजी दोंदे आणि ॲडव्होकेट जितेंद्र शिंदे यांच्यासह ॲडव्होकेट फॉर सोशल जस्टिस नाशिकच्या सर्व सदस्यांचे सहकार्य लाभत आहे. दर महिन्याच्या वीस तारखेला होणाऱ्या या व्याख्यानमालेसाठी प्रवेश विनामूल्य असून नाशिककरांनी या व्याख्यानमालेचा लाभ घ्यावा असे आवाहन ॲडव्होकेट फॉर सोशल जस्टिस नाशिकच्या वतीनं करण्यात आले. किंवा अधिक माहितीसाठी अठ्ठ्याण्णव आठशे अठरा अडतीस सातशे अठ्ठेचाळीस किंवा अठ्ठ्याण्णव दोनशे तेवीस अठ्ठावन्न आठशे चोपन्न या क्रमांकावर संपर्क साधू शकता.
आजच्या व्याख्यानाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र चंद्र मोरे, विवेक व्याख्यान मालेचे आयोजक ॲडव्होकेट शिंदे आणि advocate Donde, advocate for social जस्टिसचे इतर कार्यकर्ते आणि निवृत्त मुख्याध्यापक विठ्ठलराव जाधव आणि बंधू भगिनी, पावसाचे दिवस असून सुद्धा आपण मोठ्या संख्येने आज या भाषणासाठी आला आहात. प्रथम मी आपले सर्वांचे आभार मानतो, कारण आजकाल असं आहे की एकूण वाचन संस्कृती आणि व्याख्यानाला जायचं आणि ऐकायचं ही सुद्धा संस्कृती कमी झाली. आणि हे आज एकशे अडतीसावं व्याख्यान आहे. तर इतके दिवस सतत अशी व्याख्यानमाला चालू ठेवणं ही सोपी गोष्ट नाही. आणि म्हणून या विवेक व्याख्यानमालेचे जे आयोजक आहेत त्यांचं प्रथम अभिनंदन केलं जातं.
डॉक्टर आंबेडकर यांचे बंधुत्वाविषयीचे विचार यावर बोलताना डॉक्टर आंबेडकरांचे विचार हे निमित्त आहे. या निमित्ताने त्याच्या अनुषंगिक अनेक बाबींचा मी परामर्श घेणार. आपले स्वातंत्र्याचे जेव्हा पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आता, आणि त्यावेळेला मला आपल्याला जेव्हा स्वातंत्र्य
नरेंद्र दाभोळकर विवेक व्याख्यानमालातर्फे आज एकशे अडतीसावं पुष्प सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती आदरणीय हेमंत गोखले साहेबांचं गुंफण्यात आलं. विषय होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे बंधुत्वाविषयीचे विचार. नाशिक शहरामध्ये आज प्रथमतः ॲडव्होकेट फॉर सोशल जस्टिसने या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती बोलवताना अतिशय आनंद होतो आहे आम्हाला. आणि त्यांनी जे बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे बंधुत्वाविषयीचे विचार जे संबंध या नाशिक जिल्ह्यातील श्रोत्यांना उद्धृत केले, ऐकवले, त्यामुळे आमच्या विचारामध्ये, आमच्या मेंदूमध्ये, ज्ञानामध्ये मोठ्या प्रमाणात भर पडलेली आहे. त्यामुळे आम्ही आदरणीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती हेमंत गोखले साहेबांबद्दल आदर व्यक्त करतो, आनंद व्यक्त करतो व आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
जस्टिस हे ज्ञान देण्याचं काम करते. जसं काही ज्ञान हे पाजळून पाजळून द्यायचं असतं, त्याचबद्दल आज सर्वोच्च न्यायालयाच्या माजी न्यायाधीश गोखले साहेब यांना आम्ही बंधुता या विषयावर व्याख्यानमाला आयोजित केलं होतं. त्यासाठी सोशल जस्टिसच्या वतीने सर्वांचे मी आभार व्यक्त करते. आलेल्या पाहुण्यांचे मी आभार व्यक्त करते. धन्यवाद.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.
धन्यवाद.